मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, आपण रोज जो चंद्र पाहतो तो पूर्ण चंद्र आहे का? म्हणजे आपल्याला चंद्राचा फक्त एकच भाग दिसतो, पण त्याची मागची बाजू, dark side of the moon, अंधारातला भाग आपल्यापैकी कोणालाच थेट दिसत नाही. NASA ने चंद्रावर अनेक मोहीम केल्या, पण त्यांनी कधीच चंद्राच्या मागच्या बाजूचा खरा चेहरा लोकांसमोर आणला नाही. असं का केलं असेल? पहिल्यांदा एक गोष्ट समजून घ्या, चंद्राची डार्क साईड म्हणजे कायमचा अंधार नाही. तो भाग सुद्धा सूर्याने उजळतो, पण आपल्याकडे फिरत नाही. कारण चंद्राचं स्वतःभोवती फिरणं आणि पृथ्वीभोवती फिरण्याचा वेग समान आहे, म्हणून आपण कायम एकाच बाजूकडे पाहत असतो. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, यात काहीच रहस्य नाही. पण एकोणीसशे एकोणसाठमध्ये सोव्हिएत संघाने लुना थ्री नावाचं यान चंद्रावर पाठवले. त्यांनी पहिल्यांदा चंद्राच्या मागील बाजूचे फोटो पृथ्वीवर पाठवले. ते फोटो पाहून सगळे थक्क झाले, कारण त्या बाजूवर मोठे खड्डे, उंच पर्वते आणि काही ठिकाणी विचित्र रचना होत्या. त्यावेळेस NASA कडे प्रगत तंत्रज्ञान नव्हतं, म्हणून त्यांनी ते फोटो तपासायला काही वेळ घेतला. पण त्यातले काही फोटो क्लासिफाईड म्हणून लपवले गेले. संशोधक म्हणतात त्या फोटोजमध्ये चंद्रावर मानवनिर्मित रचना दिसल्या होत्या. एकोणीसशे अडुसष्टमध्ये अपोलो एट मिशनमध्ये NASA चे ॲस्ट्रॉनॉट्स पहिल्यांदा त्या मागील भागावर गेले. त्यांनी सांगितले, आमचे रेडिओ सिग्नल्स अचानक बंद झाले आणि काही सेकंदासाठी एक विचित्र आवाज ऐकू आला. तो आवाज रेडिओ इंटरफेसेसचा नव्हता, काहीसा संगीतासारखा होता. नंतर जेव्हा NASA ने तो रेकॉर्ड तपासला तेव्हा लगेचच टॉप सिक्रेट म्हणून गुपित करून टाकले. वर्षानुवर्षानंतर जेव्हा तो डेटा लीक झाला तेव्हा NASA ने फक्त इतकंच सांगितले, ते गाण्यासारखं तसं काही नव्हतं, यात काहीच रहस्यमय नाही. पण काही जण म्हणाले तो आवाज म्हणजे काहीतरी मेसेज होता. जर हे खरंच कोणाचा मेसेज असेल तर मग तो मेसेज कोण पाठवला असेल, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. दोन हजार बारामध्ये एक प्रसिद्ध U F O researcher Scott Waring यांनी NASA च्या लुनार मिशनच्या फोटोज तपासल्या. त्यांना चंद्राच्या मागील भागावर जॉमेट्रीसारख्या रचना दिसल्या. त्या नैसर्गिक वाटत नव्हत्या. काही फोटोमध्ये पिरॅमिड आणि कळसासारखा आकार दिसला. त्यांचं म्हणणं होतं या आकृती एलियन्सद्वारे बनवल्यासारखं दिसत आहे. पण NASA ने लगेच त्या सर्व फोटो त्यांच्या वेबसाईटवरून डिलीट केल्या आणि सांगितले ते सर्व टेक्निकल अडचणीमुळे फोटोमध्ये तसं दिसत होतं. अमेरिकन ॲस्ट्रॉनॉट्स नील आर्मस्ट्रॉंग आणि बज अल्ड्रिन अपोलो इलेव्हन मिशनमध्ये एकोणीसशे एकोणसत्तर साली चंद्रावर उतरले होते. त्यांनी जगासमोर सांगितले की आम्ही इथे शांतता शोधायला आलोय. पण त्यांचा एक सिक्रेट कॉल लीक झाला, ज्यात आर्मस्ट्रॉंग म्हणतात इथे कोणीतरी आहे आणि तो आपल्याला पाहत आहे. हा ऑडिओ नंतर NASA ने डिनाय केला. काहींना वाटतं आर्मस्ट्रॉंगनी त्या वेळेस चंद्राच्या मागील भागावरील रहस्यमय रचनांकडे पाहिले होते.
मित्रांनो, लक्षात घ्या, नासाकडे हजारो जीबी डेटा आहे लुनार मिशनचा, पण त्यातील फक्त पाच टक्के डेटाच पब्लिक आहे. उरलेला पंच्याण्णव टक्के डेटा गुपित आहे. नासामध्ये काम करणारे एम्प्लॉईज म्हणतात, नासाच्या लुनार डेटामध्ये काही फोटोग्राफ्स आहेत ज्यात वेगवेगळ्या लाईट्स दिसतात, ते नैसर्गिक वाटत नाही. याशिवाय काही फोटोजमध्ये चंद्रावर आधुनिक मशीन ठेवलेल्या दिसल्या. दोन हजार एक मध्ये नासामध्ये काम करणारी एक महिला डोना हॅरी, तिने एक प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले की ती फोटो टेक्निशियन म्हणून नासाच्या लुनार प्रोसेसिंग सेंटरमध्ये काम करत होती. ती म्हणाली, माझ्या डोळ्यांनी मी काही फोटोज पाहिलेत. चंद्राच्या मागच्या भागावर काही रचना आहेत ज्या नैसर्गिक नाहीत, तर कोणीतरी बनवल्या आहेत. तिचं म्हणणं आहे, नासामध्ये एक स्पेशल डिपार्टमेंट आहे ज्यांचं काम असतं या रहस्यमय गोष्टी फोटोजमधून डिलीट करणं आणि नंतर त्या एडिटेड फोटो पब्लिकला दाखवल्या जातात. नील आर्मस्ट्रॉंग आणि बज अल्ड्रिनच्या मिशन नंतर Apollo twelve, fourteen, fifteen, sixteen आणि सेव्हन्टीन मिशन झाल्या. पण लक्षात घ्या, अपोलो सेव्हन्टीन नंतर नासाने अचानक हा प्रोग्राम बंद केला. याचं कारण नासाने दिले की त्यांचा बजेट संपला. पण आतल्या रिपोर्ट्समध्ये लिहिलं होतं, ॲस्ट्रॉनॉट्स चंद्रावरून परतल्यावर त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं, ते काहीतरी पाहून हादरले होते. बज अल्ड्रिन यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितले, आम्ही चंद्रावर असताना काही प्रकाशाच्या आकृत्या दिसल्या जे आमच्या अंतरिक्ष यानभोवती हालचाल करत होते. त्यांनी त्याला यू एफ ओ म्हटलं नाही, पण न कळत काहीतरी गोष्ट असं संबोधले. काही वैज्ञानिक म्हणतात चंद्रातून पोकळ असू शकतो. अपोलो मिशनच्या दरम्यान नासाने चंद्रावर सेन्सर्स बसवले होते. जेव्हा टेक्निकल अडचणींमुळे एक रॉकेट चंद्रावर क्रॅश झाला तेव्हा सेन्सर्सनी दाखवलं चंद्रावर जवळपास तीस मिनिटं घंटेसारखा आवाज येत राहिला. नासाचं स्वतःचं विधान होतं, it rang like a bell, म्हणजे चंद्रावर आत काहीतरी पोकळ आहे ज्यामुळे प्रतिध्वनी निर्माण झाली. काही जण म्हणतात चंद्राच्या आत बेस आहे, तिथेच आहे एन्शियंट सिव्हिलायझेशन किंवा एलियन स्ट्रक्चर. अलीकडच्या वर्षात नासाने नवा प्रोग्राम सुरू केला पुन्हा चंद्रावर जाण्याचा. पण लक्षात घ्या, त्यांनी अजूनही डार्क साईडकडे कोणतीही पब्लिक मिशन पाठवली नाही. नासा कारण सांगतो, पृथ्वीपासून त्या भागावर अंतरिक्षयानसोबत कम्युनिकेशन करायला अडचणी येतात, तिथे सिग्नल्स ब्लॉक होतात, हे कोणीतरी जाणीवपूर्वक करत आहे असं एक्सपर्ट सांगतात. प्राचीन अंतराळवीर संशोधक म्हणतात चंद्राच्या मागील भागावर मॉनिटरिंग स्टेशन आहे जे पृथ्वीवरील घटनांकडे लक्ष ठेवत आहेत. संशोधक म्हणतात जेव्हा मोठी ॲटॉमिक टेस्टिंग किंवा सॅटेलाइट्स लॉन्च होतात तेव्हा चंद्राकडून सिग्नल्स डिटेक्ट झाले होते. कदाचित म्हणूनच अपोलो मिशन नंतर नासाने पूर्ण मानवयुक्त मोहीम बंद केल्या, कारण तिथे कोणीतरी आधीपासूनच आहे. नासा म्हणते या सर्व घटना गोष्टी काहीही खऱ्या नाहीत. मग प्रश्न असा आहे, त्यांनी लाखो फोटोज पब्लिक समोर का नाही आणल्या? चंद्रावर नासाने पूर्ण मिशन करणं का बंद केलं? कदाचित नासा काही लपवत नसेल किंवा त्यांनाही पूर्ण माहिती नाही, किंवा असंही असू शकते त्यांनी काहीतरी पाहिलंय ज्यासाठी जग तयार नाही. जर खरंच चंद्रावर अनोळखी बुद्धिमान जीव आहेत तर ती गोष्ट मानव इतिहास बदलू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा आणि या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.